नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जलसंपदा विभाग भरती म्हणजेच W R D recruitment संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की काही दिवसांपूर्वीच जलसंपदा विभागाने या ठिकाणी याद्या प्रसिद्ध केलेल्या आहेत आणि निकालावर बऱ्याच जणांचे आक्षेप सुद्धा आहेत. काही उमेदवार म्हणताय की आरक्षणानुसार निकाल लावायला हवा होता, काही जण म्हणताय की जी लिस्ट लावलेली आहे ती व्यवस्थित नाही. जर आपण छत्रपती संभाजीनगरचं पाहिलं किंवा काही विभागाचं पाहिलं तर रिवाइज्ड लिस्ट लावण्यात आलेली आहे. म्हणजे निकालाच्या बाबतीत या ठिकाणी बऱ्याच उमेदवारांमध्ये असहमती दर्शवत आहे किंवा राग जो आहे तो प्रकट करत आहेत विद्यार्थी, कारण की निकाल जो आहे तो प्रॉपर पद्धतीने लागलेला नाही असे काही उमेदवारांचे आक्षेप दिसतात. तर हे सर्व तर आहेच, पण या संदर्भात महत्त्वाची अपडेट अशी आहे की तुमची लॉग इनची वेबसाईट सुरू झालेली आहे. म्हणजे ज्यावेळी तुम्ही अर्ज केलेला होता त्यावेळेस तुम्हाला लॉग इन करायचं होतं. तर पहा, हे लॉग इनचं ऑप्शन आहे. लॉग इनवर जर तुम्ही केले तर या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून पुन्हा लॉग इन करू शकता. म्हणजे लॉग इनची जी वेबसाईट आहे ती ओपन करण्यात आलेली आहे. अजून तुम्ही जर स्लिप सांभाळून ठेवलेली नसेल, कारण की आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, ज्यांचे ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा एक्स्ट्रा कॅन्डिडेट सुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी म्हणजेच डीव्हीसाठी बोलावल्या जाऊ शकतात. तर डीव्हीसाठी तुमच्याकडे काय असणं महत्त्वाचं आहे, इथे स्लिप आणि अर्ज ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, जे की तुमची स्लिप सुद्धा आहे आणि अर्ज सुद्धा आहे. ह्या दोन गोष्टी तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. आणि या दोन महत्त्वाच्या गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी तुम्हाला ते सादर करावे लागतील. तर आता इथे पुन्हा लॉग इन करून पासवर्ड टाकून तुम्ही तुमचा अर्ज स्लिप डाउनलोड करू शकता आणि त्याची झेरॉक्स सुद्धा काढून ठेवू शकता, म्हणजे पुढे पुढे चालून जेणेकरून कोणतीही अडचण तुम्हाला येणार नाही. नाही तर मग बऱ्याच उमेदवारांच्या कमेंट्स येतात की आम्ही अर्ज भरलेला होता, आता अर्ज कसा डाउनलोड करायचा किंवा जी पेमेंटची स्लिप आहे ती कशी डाउनलोड करायची. साईट ओपन झालेली आहे, सध्या डाउनलोड करून ठेवून द्या, पुढे साईट ओपन राहील याची गॅरंटी नाहीये. म्हणून सध्या जर अजून तुम्ही डाउनलोड केलेला नसेल, अर्ज असो, तुमची प्रिंट असो, स्लिपची प्रिंट असो, ती सुद्धा सेव्ह करून ठेवू शकता, त्याची झेरॉक्स सुद्धा काढून ठेवू शकता. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर ती आपण देऊच.